लागेल. बघा, मी गुजराती आहे. माझे जे गुजराती मित्र आहे ना, ते माझ्यासोबत बोलतात की अरे महेंद्र, मराठी माणूस चार लोकांमध्ये जातात. बघा, आम्ही गुजराती आहे, आम्ही फक्त भाजप बरोबर राहणार, महायुती बरोबर राहणार. माझे उत्तर भारतीय मित्र पण सांगतात की आम्ही फक्त महायुती बरोबर राहणार, मराठी माणसांचे मतं इकडे तिकडे जातात. पण आता हे जेव्हा मी ऐकतो ना, तेव्हा मला कुठंतरी वाईट पण वाटतो. म्हणून मी ना तुमच्या माध्यमातून मुंबईकरांना आवाहन करणार आहे आणि मराठी माणसांना आवाहन करणार आहे, यावेळी ना यांना दाखवून द्या की मराठी माणसांनी जर निर्णय घेतला की आम्हाला जर ठाकरे बंधूंना मुंबईचा महापौर बनवायचा आहे, तर आम्ही 100% मराठी मतदान एकत्र ठाकरे बंधूंना जाणार. आणि मी तुम्हाला सांगतोय, मराठी माणसांना समज आलेली आहे. कारण आज जे बघताना एक म्हणतो मराठी गई भाड में, एक म्हणतो मराठी गई खड्डे में, एक म्हणतो मराठी गई तेल लेने. म्हणजे काय आहे, त्यांना एवढी हिंमत येते कुठून मला सांगा ना. जेव्हा ठाकरे बंधू सत्तेवर होते, बरोबर आहे, तेव्हा कधी कुणाची हिंमत होती का मराठी माणसांबद्दल, मराठी भाषेबद्दल बोलायची? कुठंतरी जे सत्तेधारी आहेत ना, ते त्यांना सपोर्ट करताय पाठीमागून की तुम्ही बिंदास बोला, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. कारण यांना असं वाटतंय की मुंबईमध्ये आता 35 ते 40% मराठी झालेले आहेत, 60% इतर लोक आहेत, तर हे 60% बल्कमध्ये आपल्याला भेटले पाहिजे आणि मराठींचे 10% भेटले तरी खूप आहेत. पण कुठंतरी मी मराठी माणसांना विनंती करतोय, जे 35-40% आपण आहोत ना, एकत्र ठाकरे बंधूंना मतदान करा, नाहीतर तुमची मुंबई, म्हणजे मी गुजराती आहे म्हणून असं सांगतोय की आपली मुंबई, हे जे वर बसलेले दोन गुजराती आहेत ना, लय डेंजर आहेत. मी गुजराती म्हणून मला अनुभव आहे त्यांचा. जर त्यांनी ठरवलं की मुंबई महाराष्ट्रापासून दूर करायची आणि जर मराठी माणूस गाफील राहिला या निवडणूकमध्ये, तर तुम्ही लिहून घ्या, मुंबई महाराष्ट्रापासून दूर होणार, होणार म्हणजे होणार. म्हणून मी मराठी माणसांना आवाहन करतो आणि एक विनंती करतो, कृपया ठाकरे बंधूंच्या पाठीमागे उभे राहा ठामपणे आणि त्यांना सपोर्ट करा आणि फक्त मशाल आणि
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.